नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पशुपालक शेतकऱ्यांवरती कर लादणारा पहिला देश या ठिकाणी जगातील कोणता ठरलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी डेन्मार्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशे नव्वदच्या पातळीपेक्षा दोन हजार तीस पर्यंत जे काही हरितगृह वायू उत्सर्जन आहे ते सत्तर टक्के कमी करण्यासाठी हा कर लागू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक बी डेन्मार्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? आंतरराष्ट्रीय सहकार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी दरवर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करतो. मग या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी कोणता दिवस आहे? तर सहा जुलै आहे. तर या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये आपण सहा जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करीत आहोत. एक पॉईंट लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय सहकार दिवस हा एकोणीसशे तेवीस पासून आंतरराष्ट्रीय सहकारी आघाडीद्वारे जुलै महिन्याच्या पहिल्या शनिवारी साजरा केला जाणारा सहकारी चळवळीचा वार्षिक उत्सव आहे. क्लिअर? पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. पेपर फुटीला आळा घालणारं विधेयक maharashtra राज्याच्या विधानसभेमध्ये कोणाच्याद्वारे सादर करण्यात आलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शंभूराजे देसाई असं त्यांचं नाव आहे. मला फक्त कमेंट करून सांगा शंभूराजे देसाई कोण आहेत, त्यांच्याकडे कसल्या प्रकारचं मंत्रिपद आहे. हे जे काही मंत्रिपद आहेत याच्यावरती काल रात्री साडेसात वाजता आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खास करून maharashtra राज्यातील ज्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत, उच्च पदे आहेत, त्याच्यावरती व्हिडिओ टाकलेला आहे. वेळात वेळ काढून तो व्हिडिओ अवश्य बघण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पेपर फुटीला आळा घालणारं हे विधेयक आहे, विधानसभेमध्ये सादर करण्यात आलं. शंभूराजे देसाई यांनी हे विधेयक मांडलेलं आहे. परीक्षेतल्या तोतयागिरी फेरागिरीला आता आळा बसण्याची शक्यता आहे. अपराध करणाऱ्या व्यक्तीला तीन ते दहा वर्षाची शिक्षा तसंच एक कोटी रुपयाची दंडाची या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे या विधेयकाच्या अंतर्गत. तर पर्याय क्रमांक सी शंभूराजे देसाई यांनी हे विधेयक या ठिकाणी सादर केलेलं आहे. maharashtraमध्ये बोलण्यात आलं तर maharashtraबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात राज्याची स्थापना झाली आणि हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय या ठिकाणी कामगार दिवस म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉक्टर बी एन गंगाधर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नॅशनल मेडिकल कमिशन राष्ट्रीय वैद्यकीय आयोग याच्या चेअरमॅनपदी अध्यक्षपदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग ही भारतातील एक वैधानिक संस्था आहे जी वैद्यकीय शिक्षण, वैद्यकीय व्यावसायिक संस्था आणि संशोधन याचे नियमन करते, ज्याची स्थापना पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या जागी करण्यात आलेली होती. तर पर्याय क्रमांक बी डॉक्टर बी एन गंगाधर हे या ठिकाणी राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्तीबद्दल, तर नवनवीन नियुक्तींवरती रिव्हिजन टाकूया. मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, परंतु केलेल्या अभ्यासावरती परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे नवीन महासंचालक बनले आहेत प्रदीप सिंह खरोला.
लोकसभेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत ओम बिर्ला. इंटेलिजन्स ब्युरोचे नवीन महासंचालक बनले आहेत तपन कुमार डेका. maharashtra राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनले आहेत सुजाता सौनिक. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत रवी अग्रवाल. तिसाव्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख बनले आहेत उपेंद्र द्विवेदी. लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एन एस राजा सुब्रमणी. एस बी आयचे नवीन अध्यक्ष बनले आहेत छल्ला सेट्टी. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले टी व्ही रविचंद्रन आणि पवन कपूर. आणि राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष बनले डॉक्टर बी एन गंगाधर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अलीकडेच हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, ओथ घेतलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर झारखंड राज्याच्या नवीन मुख्यमंत्री पदा या ठिकाणी शपथ घेतलेली आहे हेमंत सोरेन यांनी. एक पॉईंट लिहून घ्या. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी झारखंड राज्याचे मुख्यमंत्री अगोदरचे चंपाई सोरेन यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे रेझिग्नेशन दिलेलं होतं, राजीनामा दिलेला होता. त्याच्यानंतर हेमंत सोरेन यांनी काय केलेलं आहे तर राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. ठीक आहे, लगेच आपण झारखंडबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली. नवीन मुख्यमंत्री आहेत आता हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे रांची. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. एकवीस ते एकतीस जुलै दरम्यान युनेस्को जागतिक वारसा समितीचे शेहेचाळीसावे सत्र कोणता देश आयोजित करणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. एकवीस जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या या ठिकाणी जे काही वारसा समितीचं शेहेचाळीसावं सत्र आहे याचं उद्घाटन होणार आहे. भारतामध्ये एकूण बेचाळीस जागतिक वारसा स्थळे आहेत. बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेला आहे, एकूण या ठिकाणी जागतिक वारसा स्थळे किती आहेत तर बेचाळीस आहेत. त्याच्यापैकी चौतीस काय आहेत तर सांस्कृतिक जागतिक वारसा स्थळे आहेत, सात काय आहेत नैसर्गिक आहेत आणि एक काय आहे मिक्स आहे, म्हणजेच काय मिश्र आहे. त्याचं नाव काय आहे खांग चेंड झोंगा राष्ट्रीय उद्यान. मग कमेंट करून सांगा हे जे काय खांग चेंड झोंगा राष्ट्रीय उद्यान आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. चार जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चालणारे हे तीन महिन्याचे संपूर्ण अभियान कोणाकडून सुरू करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या.
नीती आयोगाने दिलेल्या उपक्रमांची यादीनुसार एकशे बारा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि पाचशे वेगवेगळ्या ब्लॉक्समध्ये निवडलेल्या सहा निर्देशकांपैकी प्रत्येकामध्ये संपृक्तता प्राप्त करण्याचे उद्दिष्ट आहे. याच्यासाठी हे संपूर्ण अभियान सुरू करण्यात आलं आहे नीती आयोगाकडनं. नीती आयोग मी एक दोन एक्झाममध्ये बघितलेलं आहे. नीती आयोगाबद्दल फुल फॉर्म विचारण्यात आला होता. फुल फॉर्म लिहून घ्या, National Institution for Transforming India, ज्याची स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधराला झाली. नेहमी लक्षात ठेवायचं, नीती आयोगाचे अध्यक्ष असतात वर्तमानमधील पंतप्रधान, उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. अम्मान म्हणजेच जॉर्डन या ठिकाणी तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये भारताने एकूण टिंबटिंब पदकांसह अव्वल स्थान मिळवलेले आहे. तर सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आठवं या ठिकाणी माफ करा आठ पदके जिंकलेली आहेत. किती? आठ पदके. कशामध्ये? तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये कुठे झाली होती? तर जॉर्डन अम्मान या ठिकाणी झाली होती. त्याच्यामध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे आपल्या भारताने. कशामध्ये हे आठ पदके जिंकली आहेत? तर फ्रीस्टाईल कुस्तीच्या कॅटेगरीमध्ये हे आठ पदके जिंकली आहेत. या आठमध्ये सुवर्ण किती आहेत? तर चार आहेत. या ठिकाणी चांदी पदके किती आहेत? दोन आहेत. आणि कांस्य पदके किती आहेत? दोन आहेत. इंग्रजीमध्ये सांगायचं म्हटलं तर या आठ पदकांमध्ये, आठ मेडल्समध्ये चार गोल्ड मेडल आहेत, दोन सिल्वर मेडल आहेत आणि दोन ब्रॉन्झ मेडल आहेत. ठीक आहे, हे जे काही चार सुवर्ण पदक जिंकले, हे चार कोणी जिंकले त्याच्यावरती लक्ष घ्या. हे चार सुवर्ण पदक जिंकणारे खेळाडू आहेत अभिमन्यू, जॉयंटी कुमार, साहिल जगलान आणि अनिरुद्ध कुमार यांनी मिळून या ठिकाणी चार सुवर्ण पदके पटकावलेली आहेत. या ठिकाणी पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर आपल्या चॅनलची जी काही सहा महिन्याची ई बुक आहे ही मी तुम्हाला वारंवार सांगतो, प्रत्येक एक्झामसाठी या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. नक्कीच याच्यातील तुम्हाला प्रश्न एक्झाममध्ये बघायला भेटणार आहेत. ट्राय करा एकदा ही ई बुक घेण्याची. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसची ही पी डी एफ आहे. बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. नव्याण्णव रुपये फक्त किंमत आहे आणि ही किंमत तुम्हाला कुठे पे करायची आहे? शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला नव्याण्णव रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा. या ठिकाणी ज्या पण विद्यार्थ्यांनी ही पी डी एफ या ठिकाणी घेतलेली आहे, झेरॉक्स काढलेली आहे किंवा आत्तापर्यंतच्या पी डी एफ घेतलेल्या आहेत, त्याची क्वालिटी कशी असते, कंटेंट कसा असतो, जर कोणी घेतलं असेल, तुमची इच्छा असेल तर कमेंट बॉक्समध्ये फीडबॅक द्या की सर तुमची पी डी एफ चांगली असते, सर तुमच्या पी डी एफमध्ये या ठिकाणी या या गोष्टी चांगल्या असतात, एवढं कमेंट करा, म्हणजे जेणेकरून इतर आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना लक्षात येईल की बाबा हे वर्थ राहील की नाही पी डी एफ घ्यायचं. ठीक आहे, हा माझा नंबर आहे, suhas bhise असं नाव येईल, शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. भारतीय हवाई दल प्रमुखांनी टिंबटिंबमध्ये नव्याने स्थापन केलेल्या school of weapon system, weapon system असं बोलण्यात आलं, त्याचे इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा.
टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये I C C world number वनचा जो काही अष्टपैलू खेळाडू आहे म्हणून रँकिंग मिळवणारा पहिला भारतीय पुरुष क्रिकेटपटू कोण ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक नऊ, पर्याय क्रमांक डी, माफ करा, नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हार्दिक पांड्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटी शिक्षक जरी असलो तर शेवटी मी माणूस आहेच ना, कधी कधी थोडंसं लाईव्ह रेकॉर्डिंग करताना सुद्धा गोंधळून जातो, काही हरकत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, स्पाइस बोर्ड ऑफ इंडियाने खालीलपैकी कोणाशी A I tools, artificial intelligence tools विकसित करण्यासाठी, डेव्हलप करण्यासाठी करार केलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एन आय सी. तुम्ही म्हणताल सर एन आय सी म्हणजे काय? लिहून घ्या, नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर असं त्याचं फुल फॉर्म आहे. मराठीमध्ये म्हणता येईल राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्र. सिक्कीममधील प्रमुख वेलची रोग शोधण्यासाठी ए I tools विकसित करणे हे या कराराच्या मागचं मेन काय आहे, पर्पज आहे. पुढचा प्रश्न, पॅरिस दोन हजार चोवीस जे काही ऑलिम्पिक आहे तसेच लॉस एंजलस दोन हजार अठ्ठावीसचं जे काही ऑलिम्पिक आहे या ऑलिम्पिक खेळांसाठी भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे प्रमुख प्रायोजक कोण बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक B, B P C L, B for B P C L, Bharat Petroleum Corporation Limited हे या ठिकाणी प्र-, प्रायोजक बनलेले आहेत. शेवटचा प्रश्न, नुकतेच लोकपथ नावाचं एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे ते कोणी लॉन्च केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, अत्यंत चांगलं हा या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेण्यात आला आहे. एम पी मध्य प्रदेश राज्याने हे ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे. याचा उपयोग कसा असणार आहे लिहून घ्या. मोबाईलवरती किंवा मोबाईल फोनवरती ॲप्लिकेशन ओपन करून या ॲपमध्ये नोंदवलेल्या रस्त्यांवरील खड्डे, दुर्घटनेचा फोटो काढल्यास तक्रार थेट संबंधित अधिकाऱ्यापर्यंत पोहोचले. तर अशा प्रकारचे हे चांगलं इनिशिएटिव्ह घेण्यात आलेलं आहे. प्रत्येक राज्य सरकारने अशा प्रकारचे एक ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं पाहिजे. ठीक आहे, सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन ज्याला आपण बोलतो एस सी ओ, बरोबर, याचं जे काही समिट आहे दोन हजार चोवीसचं ते कोठे आयोजित केलं जात आहे? मुंबई, अस्ताना, दिल्ली की बीजिंग? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.